Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे तुमचा जन्म एकोणीसशे सत्त्याऐंशी पूर्वी झाला आहे तर सत्त्याऐंशी पूर्वी जन्मलेल्या लोकांनीही सावधगिरी बाळगली पाहिजे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा रेशन कार्ड तुमचे नागरिकत्व सिद्ध करेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी काही निवडक कागदपत्रांना म्हणजेच काही स्पेशल डॉक्युमेंट्स जे आहेत त्यांना मान्यता दिली आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे नागरिकत्व कसे सिद्ध केले जाईल आणि भारतीय नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी कोणते सहा आवश्यक कागदपत्रे वापरले जातील याबद्दल तपशीलवार माहिती पाहूया. तर चला, एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये जन्मलेल्या लोकांबद्दल काय माहिती आहे ते आता आपण पाहूया. तर सरकारने अलीकडेच दोन हजार पंचवीसमध्ये एक निर्णय घेतलेला आहे नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी. जर एखाद्या सरकारी ऑफिसमध्ये तुम्ही तुमची ओळख सिद्ध करू शकणार नाही, कारण देशभरात एक असा बदल सुरू झालेला आहे जो शांतपणे लाखो लोकांच्या आयुष्यावर परिणाम करत आहे. आणि विशेष म्हणजे जर तुमचा जन्म एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या आधी झाला असेल तर हा बदल थेट तुमच्याशी जोडलेला आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अत्यंत गरजेचा आहे आणि महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर पाहूया ही महत्त्वाची माहिती. तर स्पष्टपणे दिसू लागले आहे की अनेक राज्यांमध्ये ओळख आणि मतदार नोंदणीशी संबंधित कागदपत्रांची सखोल तपासणी सुरू झाली आहे आणि या प्रक्रियेमध्ये सर्वात जास्त अडीअडचणी येत आहेत त्या लोकांना ज्यांचा जन्म अशा काळात झाला होता जेव्हा रुग्णालय कमी होती, नोंदी ठेवण्याची पद्धत कमी होती आणि जन्माची नोंद ही फारशी गंभीर बाब मानली जात नव्हती. आता त्या काळात अनेक लोकांचा जन्म घरातच झाला, गावात झाला आणि तेव्हा कुणीही जन्म प्रमाणपत्राची गरज भासेल असं स्वप्नातही विचार केला नव्हता. आज मात्र परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. सरकारकडून ओळखीशी संबंधित प्रत्येक कागदाची पडताळणी केली जात आहे. मतदार याद्यांच्या पुनरावलोकन सुरू आहे आणि अनेक ठिकाणी लोकांची नावे यादीतून काढून टाकली जात आहेत. आता याच कारणामुळे जुन्या पिढीतील अनेक लोक अचानक अस्वस्थ झाले आहेत, कारण त्यांच्याकडे आवश्यक कागदपत्रे नाहीत किंवा ती अपूर्ण आहेत. काहींची कागदपत्रे हरवली आहेत तर काहींच्या कागदपत्रांमध्ये विसंगती आहे आणि हीच विसंगती भविष्यात मोठा प्रश्न निर्माण करू शकते. सर्वात मोठी अडचण ही आहे की अनेक लोकांकडे जन्माशी संबंधित कोणताही ठोस पुरावा उपलब्ध नाही, कारण त्या काळात जन्म प्रमाणपत्र बनवण्याची पद्धतच नव्हती.
किंवा त्याकडे कोणी लक्षही दिलं नव्हतं. आणि आता जेव्हा अचानक कोणतीही सरकारी प्रक्रिया तुमच्याकडून जन्माचा पुरावा मागते तेव्हा तुम तुम्ही अडचणीत सापडता. ही अडचण केवळ एका कागदापुरती मर्यादित नसून ती तुमच्या ओळखीशी, तुमच्या अधिकारांशी आणि सरकारी सुविधांशी थेट जोडलेली आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, परिस्थिती जरी गंभीर वाटत असली तरी ती निराशाजनक नाही, कारण आजही अशा अनेक पर्यायी मार्ग आहेत ज्यांच्या माध्यमातून तुमची ओळख आणि जन्माशी संबंधित माहिती कायदेशीररित्या सिद्ध करता येऊ शकते. मात्र त्यासाठी योग्य माहिती असणे आणि घाई न करणे अत्यंत आवश्यक आहे, कारण चुकीच्या पद्धतीने भरलेली माहिती पुढे जाऊन तुमच्यासाठी मोठी डोकेदुखी ठरू शकते. अनेक लोक घाबरून जाऊन कोणाच्या तरी सांगण्यावरून कागदपत्रे बनवण्याचा प्रयत्न करतात आणि इथेच मोठी चूक होते, कारण चुकीची माहिती, चुकीचे नाव, चुकीचा पत्ता किंवा कुटुंबातील नातेसंबंधातील गडबड पुढे जाऊन संशय निर्माण करते आणि सरकारी तपासणी ती लगेच पकडली जाते. त्यामुळे कोणताही निर्णय घेण्यापूर्वी शांतपणे परिस्थिती समजून घेणे फार महत्त्वाचे आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक लोकांना वाटते की त्यांच्याकडे काहीच नाही, पण प्रत्यक्षात त्यांच्या कुटुंबाशी संबंधित जुने कागद, शाळेचे लेख लेखन आणि जमिनीची कागदपत्रे, घराची नोंद किंवा इतर कोणतेही पारंपरिक पुरावे त्यांच्या ओळखीचा आधार बनू शकतात. आता हे कागद थेट जन्म प्रमाणपत्र नसले तरी ते सहाय्यक पुरावे म्हणून वापरले जाऊ शकतात आणि योग्य प्रक्रियेद्वारे त्यावर आधारित कागदपत्रे तयार केली जाऊ शकतात. आता आजची सरकारी यंत्रणा हे मान्य करते की जुन्या काळात नोंद ठेवण्याची व्यवस्था कमकुवत होती, त्यामुळे जुन्या पिढीतील लोकांसाठी विशेष सवलती आणि पर्यायी प्रक्रिया उपलब्ध आहेत. मात्र त्याचा फायदा घेण्यासाठी योग्य माहिती आणि संयम आवश्यक आहे, कारण कोणतीही प्रक्रिया वेळ घेते, पण एकदा सगळी कागदपत्रे व्यवस्थित झाली की पुढील आयुष्य खूपच सोपं होतं. या सगळ्याचा अर्थ एवढाच आहे की जर तुम्ही वेळेवर जागरूक झाला नाही तर उद्या एखाद्या सरकारी ऑफिसमध्ये तुम्हाला अडचण येऊ शकते आणि त्या क्षणी घेतलेला चुकीचा निर्णय आयुष्यभरासाठी समस्या निर्माण करू शकते. म्हणून हा व्हिडिओ केवळ माहिती देण्यासाठी नाही, तर तुम्हाला वेळेत सावध करण्यासाठी आहे, जेणेकरून तुम्ही योग्य पावलं उचलू शकाल. आणि या पार्टमध्ये आपण हे समजून घेतलं की अचानक कागदपत्रांचं महत्त्व का वाढलं आहे, जुन्या पिढीतील लोकांना अडचणी येत आहे आणि ह्या समस्या पुढे येऊ नये म्हणून हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तर जुन्या लोकांना या अडचणी का येत आहेत आणि ही समस्या का येत आहे?
तर काही कागदपत्रे सर्वात महत्त्वाची आहेत. कोणत्या गोष्टीकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे आणि कोणत्या चुका केल्यास पुढे मोठा धोका निर्माण होऊ शकतो, म्हणून आपण आता पुढे पाहूया. तर सर्वात महत्त्वाचा ठरणार आहे तो म्हणजे खरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट समजून घ्यायची आहे ती म्हणजे या सगळ्या प्रक्रियेमध्ये लोक सर्वात जास्त कुठे चुकतात. कारण अनेक वेळा समस्या कागदपत्रे नसल्यामुळे नाही, तर चुकीच्या पद्धतीने तयार केलेल्या कागदपत्रांमुळेच निर्माण होते. लोक घाईघाईत एखाद्या ओळखीच्या माणसाच्या सांगण्यावरून किंवा कुठल्या दलालाच्या शब्दांवर विश्वास ठेवून अर्ज भरतात आणि त्या क्षणी त्यांना वाटतं की काम सोपं झालं, पण प्रत्यक्षात तेच चुकीचं पाऊल पुढे जाऊन मोठा धोका बनतं. सर्वात आधी हे समजून घ्यायला हवं की कोणत्याही सरकारी प्रक्रियेत सुसंगती फार महत्त्वाची असते. म्हणजेच तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव, तुमचा पत्ता आणि कुटुंबाशी संबंधित तपशील सर्व कागदपत्रांमध्ये एकसारखे असले पाहिजे. जर एका कागद कागदावर थोडं वेगळं स्पेलिंग असेल आणि दुसऱ्या दुसऱ्यावर वेगळं असेल तर तपासणी दरम्यान लगेच संशय निर्माण होतो आणि एकदा संशय निर्माण झाला की संपूर्ण प्रक्रिया अडचणीत सापडते. अनेक लोक आधार पाहून बाकीची कागदपत्रे बनवतात, पण इथेच मोठी चूक होते, कारण आधारमध्ये अनेकदा जुनी माहिती, चुकीचा पत्ता किंवा अपूर्ण तपशील असतो. त्यामुळे कोणताही नवीन अर्ज भरण्याआधी सर्वात आधी मतदार ओळखपत्रातील माहिती नीट तपासली पाहिजे, कारण सरकारी पडताळणीमध्ये मतदार ओळखपत्राला जास्त महत्त्व दिलं जातं आणि त्याचा रेकॉर्ड अधिक स्थिर असतो. त्याचबरोबर कुटुंबाशी संबंधित नातेसंबंधाची नोंद फार काळजीपूर्वक भरली पाहिजे, विशेषतः पत्नीचं नाव, कारण लग्नापूर्वी आणि लग्नानंतर नावात बदल झालेला असेल तर अनेक ठिकाणी विसंगती निर्माण होते आणि ही विसंगती पुढे जाऊन कुटुंब आधारित तपासणीमध्ये मोठा अडथळा ठरते. म्हणून सर्व कागदपत्रांमध्ये एकच नाव आणि एकच स्वरूप वापरलं जाणं अत्यंत आवश्यक आहे. आता पत्ता ही आणखी एक अशी गोष्ट आहे जी लोक फारसं लक्ष देत नाहीत, पण गाव, वार्ड, गल्ली किंवा घर क्रमांक यामध्ये झालेले बदल जर कागदपत्रांमध्ये अपडेट केलेले नसतील तर भविष्यात ते अडचणीत कारण अडचणीचं कारण बनू शकतात. कारण सरकारी यंत्रणा आता डिजिटल नकाशे आणि डेटावर आधारित पडताळणी करते आणि पत्त्यातील लहानसा फरकही संशयास्पद ठरू शकतो. आता एक महत्त्वाचा प्रश्न अनेकांच्या मनात येतो, जर माझ्याकडे एकही मूळ कागद नसेल तर मी काय करायचं? तर याचं उत्तर म्हणजे घाबरायचं नाही, कारण सरकारी व्यवस्थेला हे माहीत आहे की जुन्या काळात प्रत्येकाचा जन्म नोंदवलेला नसेल, म्हणूनच पर्यायी पुराव्यांची संकल्पना अस्तित्वात आहे. कुटुंबातील इतर सदस्यांची कागदपत्रे, जुनी जमीन नोंद, घराशी संबंधित कागद, शाळेतील प्रवेश नोंदी, पंचायत कार्यालयातील रेकॉर्ड हे सगळं एकत्रितपणे तुमच्या ओळखीचा आधार बनू शकते. महत्त्वाचं म्हणजे या प्रक्रियेत प्रामाणिकपणा, संयम आणि योग्य मार्गदर्शक आवश्यक आहे, कारण अनेक लोक दलालांच्या जाळ्यात अडकतात.
जे कमी वेळात काम करून देण्याचा आवेश दाखवतात, पण नंतर बनवलेली कागदपत्रे तपासणीत सापडतात आणि त्याचे परिणाम गंभीर असू शकतात. म्हणून कुठल्याही ओळखी व्यक्तीच्या अनोळखी व्यक्तीच्या सांगण्यावरून शॉर्टकट घेणं टाळावं. दस्तऐवज बनवण्याची प्रक्रिया वेळखाऊ असू शकते, पण ती सुरक्षित असते आणि एकदा कागदपत्रे योग्य पद्धतीने तयार झाली की पुढे कोणतीही सरकारी योजना, बँकेचं काम, विमा, पेन्शन किंवा प्रवासाशी संबंधित प्रक्रिया करताना अडचण येत नाही. म्हणून वेळ लागतो म्हणून काम पुढे ढकलणं ही सगळ्यात मोठी चूक ठरू शकते. आज अनेक राज्यांमध्ये ओळख तपासणीचा वेग वाढलेला आहे. अधिकारी घरोघरी पडताळणी करत आहेत आणि अचानक कोणीही तुमच्याकडे कागदपत्रांची मागणी करू शकतो. अशा वेळी जर तुम्ही तयार नसाल तर घाईत घेतलेला चुकीचा निर्णय तुम्हाला आयुष्यभरासाठी त्रास देऊ शकतो. म्हणूनच आधी सर्व गोष्टी व्यवस्थित करणं हीच खरी शहाणपणाची गोष्ट आहे. हे सगळं ऐकून काही लोकांना वाटू शकतं की ही प्रक्रिया फार कठीण आहे, पण प्रत्यक्षात ती कठीण नाही.